सुप्रभात मंडळी, मी sandeep rane तुमचं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे sandy rider #मावळा. आणि आता इथे आलेलो आहोत harishchandragad trek करायला. सोबत आहेत पार्टनर्स, तुम्ही बघताय सागर, यावेळेला नवीन आहे प्रतीक आणि ओंकार.
भावाशी इलो, भावाशी इलो.
सो आपण आता इथे पोचलोय पाचनईला. हरिश्चंद्रगडचं जे बेस्ट विलेज आहे पाचनई. पाचनईपासून ॲक्च्युली इझी ट्रेक आहे, सो आम्ही तो प्रेफर केला. मुंबईपासून साधारण 200 किलोमीटर्स राईड करून आता इथे पोचलो आम्ही आणि आता थोड्याच वेळ ट्रेक स्टार्ट करू. So let's go. So guys, इथे पाठी बघताय तुम्ही, इथे गाड्या पार्क केल्यात आपण आणि आता ट्रेक चालू करतोय.
ते तो पिकलो मायला.
हे मंडळी चालू झालेत, चालू होते आता ट्रेक.
आपण प्रो आहे आणि त्याच्यातून आपण शॉर्टकट वाली रूट घेतलाय.
सो मंडळी, पार्किंगच्या इथून 2 मिनिटं चालत आल्यानंतर हे आता ट्रेक खऱ्या अर्थाने चालू होतोय, हे तुम्ही बघू शकता. इथून आता आपला हरिश्चंद्रगडाचा ट्रेक चालू होतोय. Let's go.
चलो.
म्हणजे हरिश्चंद्रगडला जाण्याचे 2-3 मार्ग आहेत. एक त्यातला खिरेश्वर कडून येतो, खिरेश्वर बेस्ट विलेज. दुसरं नळीची वाट, नळीची वाट खूप कठीण मार्ग आहे. आणि तिसरा जो की सर्वात सोपा आहे तो हा आहे पाचनई, आणि आम्ही तो चूज केला कारण मुंबईपासून साधारण 200 किलोमीटर राईड करून आलो आम्ही आणि आता हा ट्रेक कंप्लीट करून परत तेवढं राईड करून घरी जायचं आहे. सो पाचनई असा बेस्ट वाटला आम्हाला, आम्ही तो चूज केला. आत्ता जस्ट ट्रेक चालू केलाय, वाजलेत 6:15 साधारण. ह्या मार्गाने जे रेग्युलर ट्रेकर्स वगैरे आहेत त्यांना 0.75 तास इनफ होतो. Let's see आम्हाला किती वेळ लागतोय. काय बोलतो सागर?
अर्ध्या तासात मारू रे आपण.
अर्ध्या तासात?
मारू आपण अर्ध्या 2 तासात कळसुबाई मारलाय.
बघ हा काय आला मग वरचा डोंगर.
रोवर मराठा चॅनलचे सर्वे सर्व आपल्या सोबत आहेत, आपण त्यांचं इंटरव्ह्यू घेऊया. मिस्टर रोवर मराठा, कसं वाटतंय तुम्हाला आमच्यासोबत हरिश्चंद्रगड ट्रेकला येऊन?
एकदम जबरदस्त वाटतंय.
अरे इकडे बघून, आमच्या प्रेक्षकांकडे बघून प्लीज.
क्लायमेट तर एक नंबर आहे आणि योगायोग असा जुळून आला ना हरिश्चंद्रगडाचा. चला दुग्ध शर्करा जसं म्हणतो पंढरीची वारी वर्षातून एकदा व्हावीच व्हावी, तशी एकदम पावसाळ्याच्या सुरुवातीची झलक आणि एकदम मस्त, एकदम भारीच.
दुग्ध शर्करा, हा वा वा वा, काय बोलले, काय बोलले तुम्ही, एक नंबर, एक नंबर बोललेले आहे.
मंडळी, काश्मीरला सगळेजण स्वर्ग म्हणतात, पण आमची sahyadri आणि त्याचा monsoon हे रूप हे आमच्यासारख्या दुर्गप्रेमींसाठी स्वर्गापेक्षाही खूप आहे, स्वर्गाहून सुंदर आहे.
स्वर्गाहून सुंदर.
काय म्हणता?
भावांनो, कसा एक्सपिरियन्स?
एक्सपिरियन्स लय भारी हा.
एक नंबर. अजून तर 10 मिनिटं झाली.
आता वरती जाऊन विठ्ठलाचं दर्शन होणार आहे मस्त.
10 मिनटं चालून आलो आणि आपल्याला काय स्टेअर्स लागले.
सगळ्या ट्रेकला पाऊस आणि हे धुकं हे न चुकता आमच्या सोबत असतं अगदी. सगळे सिनेमॅटिक शॉट्स सगळे आमचे काय बोलतात त्याला, व्यर्थ व्यर्थ घालवायला.
व्यर्थ व्यर्थ जातात.
हे बघा, थोडं चालून आल्यानंतर दमल्यानंतर आपल्याला रिफ्रेशमेंटसाठी ते काका बसलेले लिंबू सरबत,
गार एक गार.
गारे गार. <laughs> काकांकडे लिंबू सरबत नक्की प्या इथे आणि फ्रेश होऊन मग पुढे चालू पडा.
थंड गारे गारे गारे.
<laughs>
व्हॅली आहे ना, तिथे काय दिसतंय माहिती आहे, खूप असं ना त्रिकोण दिसतो आणि एवढी डेप्थ दिसतं ना, जबरदस्त.
त्यातला काय आम्हाला सांगूच नको, आमच्या नशिबातच नाही.
बहिणरा, इतक्या आवडीने आम्ही ट्रेक करतो, पण आमच्या नशिबात काय?
हे बघ, या बघ,
या बघा,
पांढरा धुका.
पांढरा धुका फक्त.
या बहिणीक जरा पांढरा धुक्या. ह्या बघा, ह्या बघू गेलो आम्ही रातभर वडी काढून.
येताना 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 नक्की गावता.
पाऊण तास झालाय ट्रेक स्टार्ट होऊन, पण अजून पण आम्ही गडमाथ्यावर पोचलो नाहीये. सो पाचनईच्या वाटेने सुद्धा वेळ तर लागतोच आणि दमायला सुद्धा होतच आहे. बट खिरेश्वरच्या वाटेने सुद्धा मी आलेलो आहे. सो हा ट्रेक कम्पॅरेटिव्हली इझी आहे पाचनईचा.
मध्ये भजन घे काय बाळाभाऊच्या भाषेत.
उडती उडती चाल घे.
फायनली गडमाथ्यावर पोचलो आहे. पाऊण तास नाही लागला, पाऊण तासापेक्षा थोडा जास्तच वेळ लागला. थांबलो नाही आम्ही मध्ये, हॉल्ट नव्हते घेतले जास्त, बट तरीसुद्धा थोडा वेळ लागला, एक सव्वा तास लागला. तर 7:30 झाले आणि आता वरती पोचले. वरती बघण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. kokankada तर मेन अट्रॅक्शन आहे, शिवाय केदारलिंग आहे आणि चरणी तलाव आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर आपण एक एक ठिकाणी जाऊ.
आता मस्त थोडासा नाश्ता करूया. दमलो चालून चालून, सगळं एक्सप्लोर करण्याआधी थोडा नाश्ता करूया. मस्त इथे काकांचं हॉटेल दिसलं, हॉल आहे, त्यांचं घरच आहे की तिथे मस्त नाश्ता आहे. असला
पोहे पोहे, गरमागरम पोहे
गरमागरम पोहे खाऊया
या
गरमागरम पोहे.
मस्त.
खायला एन्जॉय.
काका तुमचे टेंट आहे तिकडे, किती घेता चार्ज?
तसं 500 रुपये टेंट पर पर्सन माणूस घेतलं ना, ते टेंट आलं, जेवण, सकाळी ब्रेकफास्ट.
हा हा अच्छा, सगळं
हां हां,
ते किती घेता सगळ्याचे?
एकाचे पर पर्सन 400 रुपये.
हा
आणि तुम्ही टेंट कोकणकड्याच्या ते लावून देता ना?
एकदम बेस्ट आहे. तुम्हाला जर इथे स्टे करायचं असेल तर टेंट वगैरे काकांकडे सोय आहे आणि नाश्ता वगैरे त्यांच्याकडे एकदम बेस्ट होता.
कोकणकडेला, कोकणकडे, kokankada किंवा इथं.
तर सगळं असेल तर पर पर्सन 400 रुपीज ते चार्ज करतात टेंट सहित.
पाऊस नसेल तर कोकणकड्यात टेंट लावायचा.
तर तुम्ही इकडे येऊ शकता.
पाऊस असेल तर वरती गुहा आहेत, 4 गुहा आहेत आणि गणपतीचं मंदिर आहे वरती, त्याच्यामध्ये टेंट लावून.
त्यामध्ये टेंट लावू शकता.
नमः पार्वती पते हर हर.
महादेव मोरया.
जय. आम्ही इथे पोहोचेपर्यंत आम्हाला मंदिराचा कळस दिसत नव्हता.
मारा रेवडी.
केदारलिंगच्या एकदम बाजूला
केदारलिंग
आता इथे पोहोचलोय, कोकणकडाच्या इथे आलोय. फायदा तर काहीच नाहीये, तुम्ही बघाल. सागर kokankada दाखव ना.
लगेच दाखवतो दादा.
हा बघा, हा kokankada. धुक्याने फुल मेहरबानी केलेली आहे आमच्यावर इथे सुद्धा सालाबाद प्रमाणे.
सालाबाद प्रमाणे.
सो आम्ही आता हरिश्चंद्रगड वरून निघताना एक गोष्ट ठरवूनच निघालोय, या monsoon मध्ये याच्या पुढे कोणता ट्रेक नाही करणार.
Only waterfall,
Only waterfalls, no treks.
only waterfalls.
Treks only after monsoon.
या चुकून म्हटलं जर मेहरबानी झालीच देवाची तर दिसेल काहीतरी. काय म्हणतोस?
वाट बघूया अर्धा तास.
अर्धा तास वाट बघू.
किसी के लिए रुकते नहीं है. आधा घंटा रुकेंगे फिर निकल जाएंगे.
पर
आधा घंटे का टाइम है.
वारा
आएगा आएगा, अभी अभी थोड़ा लग रहा है ऐसा. आधे घंटे में आया तो ठीक,
वारा एकदम सुसाट्याचा आहे एकदम.
नहीं तो निकल लेंगे.
या माणसाने केलाय, त्याने kokankada एक्सपिरियन्स पण केलाय.
भन्नाटवाला
भन्नाट.
मंडळी, केदारेश्वर मंदिराच्या अगदी समोर वरच्या बाजूला इथे बघा गणपतीचं मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
प्रचंड.
मस्त गुफेमध्ये असं छोटस आहे, एकदम बाजूलाच आहे ते पुष्करणी. पुष्करणी तलाव. सो मंडळी, आता फायनली ट्रेक कंप्लीट करून आम्ही इथे बेस विलेजच्या जवळच पोहोचतो. एक 5-10 मिनिटावर पाचने विलेजमध्ये परत पोहोचू आम्ही. अशा प्रकारे ट्रेक कंप्लीट झालेला आहे आमचा. सो या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा.